तिरंगा आमचा पंचप्राण आहे, तिरंगा आमचा पंचप्राण आहे. नमस्कार बालमित्रांनो, आजच्या या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्या भारत देशाचा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करण्यात येतो. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस आहे. या मंगलदिनी मी अनुश्री अनिल चौधरी आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यावर देशाचा कारभार चालवण्यासाठी कोणतेही कायदे नव्हते. आपल्या देशात सर्वांना सुखासमाधानाने व शांततेत जीवन जगता यावे म्हणून संविधान निर्मितीचे काम सुरू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन करण्यात आली. या समितीने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून आपल्या भारत देशाला मजबूत संविधान दिले. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी हे संविधान आपल्या देशात लागू करण्यात आले आणि आपला भारत देश प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित करण्यात आला. त्यामुळे आपण सर्वजण हा सण आपण सर्वजण हा सण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. मित्रांनो, सव्वीस जानेवारी पासूनच आपला भारत देश सार्वभौम प्रजासत्ताक लोकशाही गणराज्य बनला. खऱ्या अर्थाने भारतात प्रजेचे राज्य निर्माण झाले. मित्रांनो, सव्वीस जानेवारी पासूनच आपला भारत देश सार्वभौम प्रजासत्ताक लोकशाही गणराज्य बनला. खऱ्या अर्थाने भारतात प्रजेचे राज्य निर्माण झाले. मित्रांनो, आज आपण या प्रजासत्ताक देशात मुक्तपणे जीवन जगू शकतो ते केवळ आपल्या भारतीय संविधानामुळेच. मित्रांनो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले आहे. त्या सर्वांसाठी मला एवढेच म्हणावेसे वाटते, अभिवादन करूया त्या महामानवास ज्यांनी समृद्ध संविधान निर्मिले. नतमस्तक होऊया क्रांतिकारकास ज्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. वंदन करूया त्या महापुरुषास ज्यांनी भारताला प्रजासत्ताक राष्ट्र बनविले, प्रजासत्ताक राष्ट्र बनविले. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद.